यारामेलामुळे माझ्या पर्सनल लाईफमध्ये हा बदल झाला की मी पहिलं ऊसाला आणि इंडियन भाजीपाल्यासाठी YaraMila वापरत होतो. त्यातून मला भरपूर असं यारामेलातून उत्पादन मिळत गेलं, आर्थिक उन्नती झाली. त्यातून मी पुढं वाटचाल केली, मी त्यातून पॉलिहाऊस उभा केलं आणि एक्झॉटिक भाजीकडे वळलो आणि त्यातसुद्धा यारामेलाचा आणि यारा कंपनीचा वापर करायला लागलो. त्यामुळे तेथंसुद्धा मला चांगले अप्रतिम रिझल्ट आले. नमस्कार, मी सचिन महादेव मस्के, राहणार नेरला, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझी एक 3 एकर शेती आहे. त्या शेतामध्ये मी ऊस, भाजीपाला व एक्झॉटिक भाजीपाला घेत आहे. मला 10 वर्ष झाले मी यारा कंपनीशी संबंधित आहे. त्यामुळे मी YaraMila Complex वापरण्यास चालू केलं. ऊसामध्ये मला YaraMila Complex वापरल्यामुळे रिझल्ट चांगले भेटले. ऊसाच्या कांडीचं अंतर वाढलं, जाडी वाढली आणि उत्पादनातसुद्धा वाढ झाली. नंतर मी भाजीपाल्यात त्याचा वापर चालू केला. भाजीपाल्यातसुद्धा मला त्याचा रिझल्ट चांगला भेटला. तर मला एक्झॉटिक भाजीपाल्यामध्ये सुद्धा चांगले अप्रतिम रिझल्ट भेटले. त्यामुळे मला YaraMila Complex किंवा यारा कंपनीशी एक नातं जुळून गेलेलं आहे. YaraMila Complex खत हे वापरल्यामुळे माझ्या जमिनीतसुद्धा बदल झाला. कारण माझ्या जमिनीला बोरचं पाणी असल्यामुळं ती जमीन अशी चिकट नेहमी राहायची. पण YaraMila Complex वापरल्यानंतर बोरचं पाणी असूनसुद्धा ते भुसभुशीत झालं. त्यामुळं रानाला पोत निर्माण झाला, भुसभुशीतपणा झाला निर्माण. त्यामुळं पिकाची वाढ अप्रतिम किंवा चांगली दर्जाची वाढ होत झाली. त्यामुळं मला त्यात चांगले रिझल्ट भेटले ते आणि यारामिला कॉम्प्लेक्सवरती पूर्ण विश्वास संपादन झालेला आहे. यारामिला कॉम्प्लेक्समुळं माझ्या उत्पादनातसुद्धा एक 20% पहिल्या वर्षी वाढ झाली. त्यातून वर्षाला थोडं थोडं वाढत गेल्यामुळं मला चांगले आर्थिक फायदे झाले. माझी आर्थिक परिस्थिती थोडी सुधरत गेली. आज 70% लोक नेरले गावातील यारा कंपनीशी कनेक्ट आहेत आणि यारा कंपनीचे प्रोडक्ट वापरतात. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही यारा कंपनीशी कनेक्ट व्हा किंवा यारा कंपनीची खतं वापरा. कारण यारा कंपनीने मातीही नाही सुधारली तर माझी आर्थिक उन्नतीही सुधारली, आर्थिक परिस्थिती सुधारली असं मला जाणवतं आहे आणि मलाही अनुभव आहेत. तसे तुम्ही याराशी कनेक्ट होऊन याराचे प्रोडक्ट वापरून तुमचीही आर्थिक उन्नती व आर्थिक परिस्थिती सुधारावी ही विनंती.